नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव येथे म्हणजे शेवगाव शहरात बहुतेक प्रभागामध्ये अंडरग्राऊंड गटारीचे काम चालू आहे. प्रभाग क्रमांक चार वडारगल्ली येथे गेल्या आठ दिवसापासून जुनी पाईपलाईन काढून पुन्हा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची त्याच आकाराची पाईपलाईन टाकण्यात येत आहे. वडार समाजातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत आवाज उठवला तर त्यांना त्यांच्यावर दाड दडपण टाकून कामात अडथळा आणू नका अशा सूचना देण्यात आल्या आहेत. गेल्या आठ दिवसांपासून नागेबाबा पतसंस्थापासून पुढे मोठे खड्डे खोदू खोदून वडार गल्लीकडे जाणारा रस्ता बंद करण्यात आला आहे. या खड्ड्यांमुळे अनेक अपघात झाले आहेत आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना अनेक संकटाला तोंड देऊन त्याबाबत कसरत करावी लागत आहे. तसेच सदरील काम हे इस्टिमेटप्रमाणे व त्वरित करावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली समस्त रहिवासी व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी कोणतीही पूर्वसूचना न देता ऑन the spot आंदोलन करतील. होणाऱ्या परिणामास सर्वस्व शासन व संबंधित प्रशासनच जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, अशी माहिती वंचित बहुजन आघाडी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई, ऑगस्टिन गजभाऊ, रामभाऊ कुसळकर, रवींद्र नीळ, शेख सलीम जिलानी, बापूसाहेब धनवटे यांनी दिली आहे. आमच्या हाती काही क्षणचित्र आले असून आम्ही ते तुम्हास दाखवित आहोत.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
जाहीर निषेध. पूर्वीचा पाईप आणि आत्ताचे पाईप एकच साईज आहे. अतिशय निकृष्ट दर्जाचे गटरीचं काम चालू आहे. कुठेही कॉन्क्रीट नाही. जुने त्याच साईजचे पाईप वर काढून टाकले आणि नवीन त्याच साईजचे पाईप परत मातीत गाडायचं काम पालिकेचे इंजिनियर, पालिकेचे ठेकेदार यांनी चालू केलेलं आहे. वडारगल्ली येथे हे नालीचं काम गेल्या सहा दिवसापासून रखडलेलं आहे.
पूर्वी ही मातीत लाईन होती, आता ही ती लाईन मातीतच टाकण्यात येत आहे. पालिकेचे इंजिनियर आपल्या मनमानी कारभार चालू आहे. अर्ज देऊनही काम अतिशय निकृष्ट दर्जाचं हो होत आहे. आम्ही सर्व प्रभाग क्रमांक चार व सहामधले रहिवासी असून गेल्या वर्षभरापासून पंचायत समितीकडे जाणारा रस्ता म्हणजे नागेबाबा मल्टीस्टेट व बाजारपेठेकडे जाणारा रस्ता बऱ्याच दिवसापासून म्हणजे जवळजवळ एक वर्ष झालं ड्रेनेज लाईनमधून पाणी न बसल्यामुळे ते पाणी परिणामी रोडवर येतं. रोडवर आल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. त्याचबरोबर आम्ही सर्व तिथं राहतो, आम्हालासुद्धा रहिवाशांना खूप तकलीफ आहे. बऱ्याचशा वर्षभरापासून पाहतो आम्ही वारंवार दवाखाने वाढायला लागलेत, घाणीचं साम्राज्य वाढायला लागलं, परिणामी आजारी पडण्याचे लक्षणं जास्त सुरू झालेले आहेत. तरी आम्ही प्रशासनाला वारंवार मागणी करूनही काम होत नव्हतं. इलेक्शनचे कारण सांगायचे, इलेक्शन झालं, इलेक्शन झाल्याच्यानंतर प्रशासनाला जाग आली, प्रशासनाने काम चालू केलं. काम चालू करीत असताना जे सी बीच्या साहाय्याने ती ड्रेनेज लाईन उकरून काढली. पूर्वी एक फुटी पाईप होते, आजही नवीन पाईप आणले ते सुद्धा एक फुटीच आणले, म्हणजे परिणामी तेच बेचे पाडे सुरू झाले. पाहतोत आम्ही आम्ही विरोध केला की हे काम चांगलं झालं पाहिजे, पाईप मोठे वापरा, पाईपाखाली कॉन्क्रीट टाका जेणेकरून खतणार नाहीत, पूर्वीसारखं प्रॉब्लेम तयार होणार नाही. अशा हिशोबाने आम्ही इंजिनियरला व ठेकेदाराला सांगून व त्यांना सांगितल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला अशी माहिती दिली की आम्ही करून देतो. पण ते करीत असताना आम्ही बाजूला झाल्याच्या नंतर परत त्यांनी मातीतच पाईप बुजवायला सुरुवात केली. आम्ही वारंवार काम बंद करायचं ठेवलं. सात दिवस झाले आम्हाला वेठीस धरले त्यांनी. मुख्य रस्ता असून त्या रस्त्यावर सगळी पाईपलाईन खांदल्याचे सगळं घाण पडलेले आहे, यायला जायला रस्ता नाही. सात दिवस झाले मनमानी कारभार सुरू आहे. आम्ही बोलायला गेलो की त्यांनी आम्हाला असं उत्तर द्यायचं की तुमच्यावर गुन्हे दाखल करू, तुम्ही काम होऊन देईना म्हणून. पण काम का होऊन देईना याचं कारण कोणी शोधायला तयार नाही. प्रशासनाला सांगितलं की ह्या पूर्वीचं काम मातीमुळं खतलं गेलं, मातीमुळं त्या पाईपलाईनीत पाणी बसत नाही व्यवस्थित आणि ती पाईपलाईन लहान आहे.
ड्रेनेजची पाईपलाईन, तरी तेच पाईप परत आणून त्याच पाईपात म्हणजे त्याच गटरीत मातीत गाडून काम चालू केलं. मग हे कुठपर्यंत योग्य आहे? मग याच्या मागं कोण आहे? ह्या ह्या कामाचा बोलता धनी कोण आहे? का आमच्या वार्ड नंबर चार चारची जिरवाजिरवी करायची? आम्हाला काही कळेना. आम्ही सगळे नागरिक हैराण झालो.
आज निवेदन देण्यात आलं.
त्यामुळे आज आम्ही सर्वजण येऊन इथं शिव मॅडम नव्हते व संबंधित इंजिनियर नव्हते, कुठंतरी मिटिंगला गेलेले आहेत असं कळालेलं आहे. आम्ही सर्वांनी निवेदन दिलेलं आहे, तरी त्याची सखोल त्या नालीची सखोल चौकशी होऊन योग्य व चांगल्या प्र चांगल्या दर्जाचं काम व्हावं हीच आमची अपेक्षा आहे.
शेवगाव शहरातील प्रभाग क्रमांक चारमधले जे रहिवासी आहेत, खास तर ते सर्व वडार समाजाचे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं की या प्रभागामध्ये जे नाली दुरुस्तीचं जे काम चालू आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. असंच आमचे सामाजिक कार्यकर्ते मित्र बापूसाहेब धनोडे यांनी आत्ताच आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि प्रतिक्रिया ही सर्वांचीच आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की गेल्या एक वर्षापासून त्या एरियामध्ये घाणीचे घाणीचे साम्राज्य तयार झालेले आहे आणि त्यामुळं डेंग्यू, मलेरिया, थंडीताप असे अशा अनेक आजारांना या गरीब कुटुंबांना सामोरे जावं लागत आहे. परंतु हे जे काम सुरू झालेलं आहे हे कितीचं आहे, काय आहे, याच्याशी येथील जे रहिवासी आहे यांना काही घेणं नाही आहे, परंतु काम चांगलं झालं पाहिजे, चांगल्या प्रतीचं झालं पाहिजे एवढी एक अपेक्षा त्यांनी केलेली आहे. परंतु हे ज्यावेळेस वारंवार तिथले काही सामाजिक कार्यकर्ते आहे, ते कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये बापूसाहेब धनोडे आहे, संतोष सुपारे आहे, प्रीतम नाईक आहे, दत्ता कुसळकर आहे, किरण कुसळकर आहे, विजय धोत्रे आहे, कैलास सुपारे आहे, अनिल धनोडे आहे, मनोज भानुदास धनोडे पण आहे. असे बरेचसे कार्यकर्ते आहे का त्यांनी या कामासंदर्भात आवाज उठवला. परंतु काही असे काही राजकीय हस्तक आहे, सोनू धनोडे, असे काही असे काही लोक आहेत की तो त्यांच्यावर दबाव टाकतात आणि तुमच्यावर आम्ही कारवाई करू असं दम देतात.
त्याचं बी नाव घे ना, सोनू धनवडे घेतलं.
परंतु प्रशासनाला मी सांगू इच्छितो, ही लोकशाही आहे. जर आपण काही विपरीत काम करत असाल तर तुमच्यावर ॲक्शन घेणं हे कुणाचंही काम आहे. तर माननीय मुख्य अधिकारी यांना अशी नम्र विनंती आहे, इस्टिमेटप्रमाणे काम झालं पाहिजे. इस्टिमेट नाही न पा म्हणजे नगर परिषद अंतर्गत निधीतून हा हे काम चालू आहे, हे काम चांगल्या पद्धतीने करावं, अन्यथा ऑन the spot जागेवर या प्रभाग क्रमांक चारमधील सर्व रहिवासी तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वात या ठिकाणी तीव्र आंदोलन करतील असा हा इशारा देण्यात येत आहे. आज या ठिकाणी हे निवेदन पण देण्यात आलेलं आहे प्रभाग क्रमांक चारमधील रहिवाशामार्फत आणि दुसरं एक निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत या ठिकाणी देण्यात येणार आहे. प्रशासनाला नम्र विनंती आहे की त्यांनी त्वरित चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करावं, नाहीतर मग बे एका बे. आत्ताच आमचे मित्र बापूसाहेब धनोडेंनी सांगितलं की त्या तिकिटावर तोच खेळ या ठिकाणी चालणार नाही, अन्यथा तीव्र आंदोलन त्या ठिकाणी ऑन the spot करण्यात येईल.